ऐका, ज्याला जन्माला येऊन इतिहास घडायचा आहे राजा, आपल्या घरातला एक एक मुलगा शिवप्रतिष्ठानच्या नियोजनाखाली या गड किल्ले महाराष्ट्रासाठी, देशासाठी, धर्मासाठी, देवासाठी एक मुलगा फक्त सात आठ दिवस मोहिमेमध्ये पाठवा. कारण तिथे कळेल या महाराष्ट्राचा इतिहास कसा आमच्या पूर्वजांनी हे महाराष्ट्र भारत देश रक्षण केलाय. आज शिक्षणाच्या एसीच्या रूममध्ये, गाडीमध्ये राहून आमचे मुले एवढे कमकुवत झालेले आहेत, त्यांना कर्तृत्व माहीत नाही, त्यांना पराक्रम माहीत नाही, कसं जीवन जगावं हे आमच्या मुलांना माहीत नाही. अरे राजा, आपल्या एसीतल्या मुलाला बाहेर काढा, आपल्या फोर व्हीलर मधल्या मुलाला बाहेर काढा आणि कळू द्या या महाराष्ट्राचा इतिहास. पाडवा पाठवा त्या मोहिमेला, जी मोहीम.